एका आईला आपलं बाळ या जगात आणण्यासाठी नऊ महिने त्याला पोटात ठेवून जपावं लागतं. बरं, नऊ महिन्यानंतर सुद्धा तिला काही कमी वेदना होत नाहीत. बाळ जन्माला घालताना तिचा जणू पुनर्जन्म होत असतो. एवढा संघर्ष करून एका जीवाला आई या जगामध्ये आणते आणि जेव्हा त्याच लेकराचा एखाद्या कफ सिरफमुळे मृत्यू होतो तेव्हा त्या आईला किती वेदना होत असतील. बरं, ही कफ सिरफची घटना फक्त कुणा एकाच्याच लेकरासोबत नक्कीच झालेली नाहीये. आतापर्यंत कफ सिरफमुळे देशात वीस पेक्षा जास्त लहान लेकरांचा जीव गेलाय. आयुष्य खरंच इतकं स्वस्त झालंय का? म्हणजे बघा, बाजारात लहान लेकरांचे जीव जातील असे निकृष्ट दर्जाचे कफ सिरफ येतात, त्याला आरोग्य मंत्रालयाकडून मान्यता मिळते, ते खुलेआम विकले जातात, पण तरी सुद्धा आपल्या राज्यकर्त्यांना मात्र याचा थांगपत्ता लागत नाही. मग राज्यातील ड्रग इन्स्पेक्टर हे नक्की काय काम करतात? राज्यातील जनतेला हे सगळे प्रश्न पडलेले आहेत. फक्त औषधं बॅन करून ते वापरण्यासाठी मार्गदर्शक तत्व तयार करून गेलेल्या लेकरांचे जीव परत येणार नाहीत. मग याआधी सरकार आणि प्रशासकीय अधिकारी काय करत होते? राज्यातील उद्विग्न झालेल्या नागरिकांच्या या सरकारला हाच सवाल आहे. बरं, ज्या कफ सिरफमुळे लेकरांचे जीव गेले ते कफ सिरफ नक्की कोणता आहे? असं काय त्या कफ सिरफमध्ये होतं ज्यामुळे लहानग्यांचा जीव जातोय आणि आतापर्यंत कुठे कुठे या कफ सिरफमुळे जीव गमवावा लागलाय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. कफ सिरफमुळे लेकरांच्या मृत्यूच्या तांडवाची सुरुवात झाली ती मध्य प्रदेशच्या छिंदवाडामधून. छिंदवाडामध्ये आतापर्यंत कफ सिरफमुळे चौदा पेक्षा जास्त लहान बालकांचा जीव गेलाय. तर राजस्थानमध्ये सुद्धा याच कफ सिरफमुळे चार लेकरांचा मृत्यू झालाय. तर नागपूरमध्ये एकूण बाहेरच्या राज्यातून दाखल झालेल्या एकूण चौदा बालकांपैकी सहा बालकांचा मृत्यू झालाय. म्हणजे आतापर्यंत देशात वीस पेक्षा जास्त लहान लेकरांचा कफ सिरफ पिल्यामुळे मृत्यू झालाय. नागपूर मेडिकलच्या बालरोग विभागामध्ये सव्वीस ऑगस्ट रोजी परासिया या गावातून कफ सिरफमुळे गंभीर झालेला पहिला रुग्ण दाखल झाला होता. त्यानंतर दोन ऑक्टोबर पर्यंत एकूण चौदा मुलं ही भरती झाली आहेत. या सर्व बालकांचं वय दीड ते नऊ वर्षांदरम्यानचं आहे. स्थानिक डॉक्टरांनी या मुलांना Coldrif नावाचं कफ सिरफ दिलं होतं. सुरुवातीला बरं झाल्यानंतर आठवड्याभरामध्ये त्यांची प्रकृती ही अचानक पुन्हा गंभीर झाली. मृत्यू झालेल्या सहाही मुलांची किडनी निकामी झाली असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. डॉक्टरांनी पुढे अशीही माहिती दिली आहे की एक सप्टेंबरला पहिला रुग्ण दाखल झाला होता. त्यानंतर आणखी एक रुग्ण दाखल झाला. या मुलांना खूप ताप होता आणि लघवी न होण्याचा त्रास होत होता. सुरुवातीला त्यांना साधं इन्फेक्शन असेल असं वाटत होतं, पण नंतर आठ सप्टेंबरला अशीच लक्षणं असलेला आणखी एक रुग्ण दाखल झाला. त्यामुळे हे काहीतरी वेगळंच प्रकरण असल्याचं लक्षात आलं. या लहान मुलांचा मेंदू प्रतिसाद देत नसल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. उपचारानंतर काही मुलांच्या किडनी काम करतायत तर काही मुलांच्या किडनी काम करत नाहीत. मेंदूचा प्रतिसाद हा मिळत नसल्याचं सुद्धा यावेळी डॉक्टरांनी सांगितलंय आणि त्यामुळे मुलं कोमात सुद्धा जात आहेत. आता नक्की कोणतं कफ सिरप पिल्यामुळे लहानग्यांचा जीव जातोय ते पहा. Coldrif नावाचं कफ सिरप घेतल्यामुळे आतापर्यंत सर्वाधिक बालकांचा जीव गेलाय असं अहवालातून स्पष्ट होतंय. हे Coldrif cough syrup Sresan pharmaceutical या कंपनीकडून तयार केलं जात आहे. Coldrif cough syrup हे लहान बाळांना खोकला असेल तर दिलं जातं.
याच कफ सिरपच्या प्रोडक्शन आणि विक्रीवर मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये बंदी घातली आहे. या दोन्ही राज्यातील सरकारनं या कफ सिरपची चाचणी केली तेव्हा त्यातून धक्कादायक अहवाल समोर आला. लहान मुलांचा मृत्यू Coldrif कफ सिरपमधल्या डायइथिलिन ग्लायकॉलमुळे होत असल्याचं अहवालात सांगितलं. या कफ सिरपमध्ये Diethylene Glycol आणि सोबतच एथिलीन ग्लायकॉल हे मूळतः कुलंट म्हणून वापरले जातात. यांची चव गोड आणि थंडसर असते, जे खाद्य सॉर्बिटॉल सारखी वाटते, पण सॉर्बिटॉल हे महाग असतं म्हणून औषध कंपन्या त्याच्याऐवजी स्वस्त पर्याय म्हणून डायइथिलिन ग्लायकॉलचा वापर करतात. हे दोन्ही सुद्धा घटक देशी दारूमध्ये असलेल्या मिथाईल अल्कोहोलच्या श्रेणीमध्ये येतात आणि दोन्ही रसायनं शरीरासाठी अतिशय घातक असतात. या रसायनांपासून तयार झालेली औषधं मुलांसाठी नेफ्रोटॉक्झिक असतात, म्हणजेच ती थेट किडनीवर परिणाम करतात. ही रसायनं शरीरातील आम्लाची म्हणजेच ॲसिडची पातळी वाढवतात, जी नियंत्रित करण्याचं काम किडनी करत असते. पण जेव्हा किडनीच म्हणजे तोच अवयव थोडक्यात बाधित होतो तेव्हा विष शरीरामध्ये पसरतं आणि मुलांचा मृत्यू होतो. आता या कफ सिरपचा हा अहवाल समोर आल्यावर मध्य प्रदेश आणि राजस्थान या राज्यात तर सिरपवर बंदी आणलीच, पण यासोबतच या कफ सिरपच्या दुष्परिणाम जेव्हा महाराष्ट्रामध्ये दिसू लागला तेव्हा महाराष्ट्र सरकारनं सुद्धा या कफ सिरपवर बंदी घातली. राज्य अन्न आणि औषध प्रशासनानं म्हणजेच एफ डी एनं या संदर्भातील आदेश जारी केले. या सिरपच्या एस आर तेरा या बॅच क्रमांकाच्या बाटल्यांना महाराष्ट्रामध्ये विक्री, वितरण तसेच वापरावर तातडीने बंदी घालण्यात आली. अन्न व औषध प्रशासनाने सर्व परवानाधारक औषध विक्रेत्यांना आणि सामान्य नागरिकांना या संदर्भात सूचित केलं आहे. तसेच राज्यासोबतच केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं सुद्धा दोन वर्षांहून कमी वयाच्या बालकांना सर्दी खोकल्याचं औषध दिलं जाऊ नये अशा सूचना सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना दिलेल्या आहेत. तसेच पाच वर्षांहून कमी वयाच्या मुलांना साधारणपणे ही औषधं दिली जात नाहीत आणि पाच वर्षांपेक्षा जास्त वयाच्या मुलांसाठी या औषधांचा वापर सावधगिरीनं आणि डॉक्टरांच्या देखरेखीखाली करणं आवश्यक आहे असं मंत्रालयानं जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनांमध्ये म्हटलंय. तसेच एफ डी एनं टोल फ्री क्रमांक जारी करत नागरिकांना आवाहन सुद्धा केलंय की कोणत्याही मेडिकलमध्ये हे सिरप आढळलं तर त्वरित माहिती द्या असं नागरिकांना त्यांनी सांगितलंय. पण मुख्य मुद्दा असा आहे की कुणाचा तरी जीव गेल्यावरच प्रशासकीय यंत्रणा जागी होतीये का? एखादं निकृष्ट दर्जाचं कफ सिरप बाजारात येईपर्यंत एफ डी ए काय करत होतं की खरोखरच रितेश देशमुखच्या पिल ह्या वेबसिरीजमध्ये दाखवल्याप्रमाणे देशातल्या फार्मा क्षेत्राची अवस्था झाली आहे का? ना दर्जा, ना चेकअप, ना लोकांच्या जीवाची काळजी, फक्त इतर कंपन्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये काहीतरी काळा बाजार करून घाईघाईमध्ये औषधं मार्केटमध्ये आणायची, हे असंच काहीतरी आपल्या देशात सुद्धा आता सुरू झालंय का असं सर्वसामान्यांना वाटतंय. बाकी तुम्हाला आपल्या देशातल्या फार्मा सेक्टरबद्दल काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा.